मुसळधार पावसामुळे आसना नदीला पूर आसना नदीच्या पुराचे पाणी पासदगावच्या पुलावरून जात असल्याने नांदेड ते वसमत महामार्ग बंद काही गावाचा नांदेड शहराशी संपर्क तुटला नांदेड जिल्ह्यात पावसाने दानादान उडवली आहे जिल्ह्यात सर्वत्र नदी नाल्यांना मोठा पूर आला आहे नांदेड शहरालागत असलेल्या आसना नदीला देखील मोठा पूर आला आहे या नदीच्या पुराचे पाणी पासदगावच्या पुलावरून वाहत असल्याने नांदेड ते वसमत महामार्ग बंद झाला आहे त्यामुळे हिंगोलीकडे जाणारी वाहतूक या महामार्गावरून बंद करण्यात आली आहे काही गावाचा संपर्क देखील नांदेड शहराशी शे तुटला आहे नागरिकांनी पुलावरून जाण्याचा धाडस करू नये असे आवाहन नांदेडचे तहसीलदार संजय वालकर यांनी केले आहे नांदेड तालुक्यामध्ये नव्हे ना तर पूर्ण जिल्ह्यामध्ये काल अतिवृष्टी झालेली आहे आणि नांदेड तालुक्यामध्ये जवळपास पाच सर्कल मध्ये अतिवृष्टी झालेली आहे आम्ही सकाळपासून आमचे तलाठी कृषी सहायक ग्रामसेवक मी स्वतः आमचे जिल्हाधिकारी महोदय आणि आमचे एस डीओ साहेब खल्ला साहेब आणि राहुल कर्डील साहेब आम्ही सर्व या ठिकाणी पाहणी करत हो। आहोत आणि पिकांचं नुकसान आहे नदी काठचं जे नुकसान झाले आहे त्याचे पंचनामे सुद्धा लवकरच करून आपल्याला मदत पण दिली जाणारच आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे आसना नदीला पूर आलेला आहे जे छोटे फरशी पूल आहेत त्या गावामध्ये आपण पाहत आहेत आता पाठीमागे पण आपल्याला दिसत आहे की पुलावरून पाणी वाहत आहे आपले तांबेसाहेब पोलीस निरीक्षक भागीनगर आणि आपले सर्व पोलीस यंत्रणा महसूल यंत्रणा ग्रामविकास यंत्रणा सर्वच हो, आम्ही अलर्ट आहोत आम्ही या ठिकाणी नागरिकांना आवाहन करतो की आपण दराचा पूल आहे इथला पासदगावचा पूल आहे इथले सांगवीचा पूल आहे या पुलावर आपण पूर पाहण्यासाठी अधिकची गर्दी न करता आपण रिस्क पण ध्यानात घ्यावी आणि या पुलावरून आपण वाहनांनी किंवा सायकल किंवा अजून कुठलंही वाहन असले मोटरसायकल फोर व्हीलर किंवा असं पाय जाण्याचाही प्रयत्न करू नये कारण विनाकारण आपण डिअरिंग करून जर काही असा प्रयत्न केला तर अपघाताने आपल्याला याच्यामध्ये वाहून जाऊ शकता आणि ते आपल्या जीवाला नक्कीच धोका आहे तर मी या ठिकाणी सर्व जनतेला या ठिकाणी विनंती करतो आणि आव्हानही करतो की आपण अशी रिस्क घेऊ नये आणि प्रशासनाला सहकार्य करावे धन्यवाद